मी नारायण साहेबराव अभंग, राहणार वेडणी. तर मी गेले सतरा अठरा साली न्यू फलटण शुगर वर्क्स या कारखान्याला गळीतासाठी ऊस पाठवलेला होता. त्याचे आतापर्यंत आम्ही अनेक वेळा उपोषण आंदोलनं केली, तर शेतकरी संघटनेमार्फत आंदोलनं केली, तरी सुद्धा आम्हाला आजपर्यंत पेमेंट मिळालेले नव्हते.
आंदोलन
तरी बिल न मिळाल्यामुळं मी शेतकरी संघटनेच्या मार्फत मी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केलेला होता. तर त्याच्या अनुषंगातनं मला आता धनंजय प्रल्हाद साळुंके यांच्या नावाने एकसष्ट हजार रुपयाचं पेमेंट माझ्याकडे जमा झालेलं आहे.
सत्तावीस बारा
तरी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आधारे मला आता न्याय मिळालेला आहे. तरी माझा लढा, आमचा लढा इथून पुढं असाच चालू राहिला. सर्व शेतकऱ्याला पेमेंट मिळाल्याशिवाय आमचं माघार नाही, एवढंच माझं मत.
दोन हजार सतरा अठरा साली ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ज्या ज्या लोकांनी payment new Phaltan sugar works या कारखान्याला ऊस गळीतास पाठवलेला आहे त्या लोकांना अद्याप पेमेंट मिळालेलं नाही. नारायण अभंगर अभंगे यांना ता, ता केसेस दाखल केल्यामुळे त्यांचे पेमेंट मिळाले. उर्वरित तीनशे तीन लोकांचे पेमेंट त्यांच्या मागे दाखल केलेली केस आहे. जोपर्यंत आम्हाला सर्व शेतकऱ्यांना पेमेंट काही मिळत नाही तोपर्यंत आम्ही गुन्हा माघार घेणार नाही. आम्हाला ही यश स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळे आज तागायत मिळालेला आहे. तरी उर्वरित शेतकऱ्यांनी होतावले एवढं लवकरात लवकर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सहकार्याला माध्यमातून पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे आणि जेणे त्याने आपापला निर्णय घेऊन ठामपणे केसेस दाखल करावे. संचालक मंडळ काय असेल ते लवकरात लवकर निर्णय शेतकरी संघटना घेऊ शकते.